जालन्यातील वडीगोद्रीत सध्या तणावपूर्ण शांतता आहे. काल मराठा आणि ओबीसी आंदोलक आमने सामने आल्यानं तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. जरांगे आणि laxman hake यांच्या समर्थकांची पोलिसांनी संयुक्त बैठक घेतल्यानंतर तणाव निवळल्याचं पाहायला मिळत आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाचा आज सहावा दिवस आहे, तर ओबीसी आंदोलक laxman hake आणि नवनाथ वाघमारे यांच्या आमरण उपोषणाचा आजचा चौथा दिवस आहे. तिथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अक्षय शिंदे यांनी, पाहूयात.
मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाचा आजचा सहावा दिवस, तर ओबीसी आंदोलक laxman hake आणि नवनाथ वाघमारे यांच्या आमरण उपोषणाचा आजचा चौथा दिवस आहे. खरं तर काल वडीगोद्री फाटा येथे मराठा आंदोलक आणि ओबीसी आंदोलक जे ते आमने सामने आलेले होते, त्यामुळे वडीगोद्री आणि अंतरवाली परिसरामध्ये तणावाची परिस्थिती जी आहे ती निर्माण झालेली होती. पोलिसांकडून तगडा बंदोबस्त असताना देखील मराठा आंदोलक आणि ओबीसी आंदोलक अधूनमधून आमने सामने घोषणाबाजी होत होती, त्यामुळे कुठेतरी वडीगोद्री फाट्यावर आणि अंतरवाली परिसरामध्ये तणावाची जी परिस्थिती आहे ती निर्माण झालेली होती. काल मनोज जरांगे समर्थक आणि laxman hake समर्थकांसोबत जालन्याच्या पोलिसांनी संवाद साधला, एक बैठक घेतली. त्या बैठकीनंतर वडीगोद्रीकडे जाणारे सर्व रस्ते जे आहेत ते पोलिसांनी अशा प्रकारे बंद केलेले आहेत. तत्पूर्वी काल झालेल्या त्या राड्यानंतर पोलीस देखील अलर्ट मोडवर आलेले असून आज ठिकठिकाणी पोलिसांचा तगडा बंदोबस्त जो आहे तो या परिसरामध्ये तैनात करण्यात आलेला आहे. Akshay Shinde, Saam T V news, Antarwali Sarati, Jalna.